Sarvadny न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील भांबर्डा येथील जिल्हा परिषद शाळेचे नूतनीकरणाचे काम नुकतेच करण्यात आले. रीड इंडिया सामाजिक संस्था या संस्थेच्या वतीनं व पर्किन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या CSRच्या फंडातून ह्या जिल्हा परिषद शाळेच्या मोकळीस आलेल्या इमारतीच्या नादुरुस्त इमारतीचं काम नुकतेच हे पूर्ण करून त्याचे नूतनीकरणाचं उद्घाटन कंपनीचे HR माननीय श्री रावते साहेब व संस्थेच्या आरती भाटी यांच्या हस्ते नुकतेच उद्घाटन हे करण्यात आले. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती देखील या कार्यक्रमात होती.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो. मंचावर उपस्थित गावचे सरपंच इंदुताई पठारे, उपसरपंच शिंदे साहेब, तंटा मुक्तीचे अध्यक्ष काळे साहेब, हबब महाराज, तसेच करमाड शाळेचे मुख्याध्यापक निकम सर, याशिवाय इथं सातत्यानं हा उपक्रम व्हावा यासाठी झटणारे आपले संयोजन समितीचे, नियोजन समितीचे अध्यक्ष तसेच सुदाम भाऊ आणि इथले शिक्षक वृंद आणि आपण सगळे विद्यार्थी मित्र आणि ग्रामस्थ, या सगळ्यांना मी नमस्कार करतो. पर्किन्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड साधारण 2012 पासून आपण कंपनीच्या कामाला सुरुवात केली आणि 2014-15 पासून कंपनी प्रत्यक्ष काम करायला सुरुवात झाली. तुम्हाला कल्पना आहे ही कंपनी काय बनवते? कोणी मला सांगू शकेल का की आमची कंपनी काय बनवते? हरकत नाही. आम्ही डिझेल इंजिन बनवतो आणि जनसेट बनवतो. हा प्रश्न फक्त तुम्ही माझ्याकडे लक्ष द्यावं यासाठी होता, त्याच्यामुळे फार रागाने याचं वाईट वाटून घेऊ नका, ठीक आहे. एनिवे, पण भाषणाची मला तशी फारशी सवय नाही, पण तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आपली शाळा खूप सुंदर आहे, तुमची शाळा खूप सुंदर आहे आणि ती अजून सुंदर झाली आहे, यासाठी तुम्हा सगळ्यांचे अभिनंदन. आणि हे खरं तर केवळ आमच्या एकट्याने होण्याचं काम नव्हतं, यासाठी सगळ्यांचे हात लागले आहेत, सगळ्यांचे याच्यामध्ये सहकार्य आहे आणि अशा शाळेमध्ये शिकण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला आवडेल. सो मला असं वाटतं की हे करत असताना तुमची शैक्षणिक गुणवत्ता सुद्धा वाढत जाईल, ही पण आम्ही अपेक्षा करतो. कारण गेल्या 2014-15 पासून आम्ही आमच्या कंपनीच्या रेग्युलर कामाशिवाय सामाजिक जाणीवेतून आजूबाजूच्या शाळांमध्ये काय करता येईल आणि गावामध्ये काय करता येईल याच्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहोत आणि त्या कार्याला तसाच प्रतिसाद आपल्या सगळ्यांकडून मिळत आहे, याचाही खूप आनंद आहे. हे सगळं करत असताना रीड इंडियाचे जे काही रीड इंडिया म्हणजे जी पूर्ण ऑर्गनायझेशन आहे त्यांच्या सहकार्याशिवाय हे कधीच पूर्ण होऊ शकलं नसतं. रीड इंडियाच्या आरतीजी यांचं वेळोवेळी इथे मार्गदर्शन आहे. त्या दिल्लीला असतात, परंतु ह्या सगळ्या प्रोजेक्टवर त्या लक्ष देऊन नेमकं याच्यामध्ये काय अजून करता येईल यासाठी झटत आहे. आणि प्रत्यक्ष इथे काम करणारे आणि तुमच्या सर्वांचे परिचयाचे अनिलजी यांना खरं तर या गोष्टीचं श्रेय जातं की त्यांनी इथे येऊन शाळेची ही निकड जाणवली. त्यांना वेळोवेळी ते आम्हाला ते कळवत राहिलेत आणि त्यांनी हे प्रत्यक्ष आणून दाखवलं. सो खरं तर त्यांचे मनापासून आभार मानायला पाहिजे. आणि निश्चितच जसं काळे साहेब पण म्हणाले आणि आम्हालाही नेहमीच इच्छा असते की कंपनीच्या वतीनं अजून काही आपल्याला करता येईल का, नवीन नवीन काही गोष्टी करता येईल का. आणि त्या केवळ कंपनीने करायच्या अशा नाहीये, तुमच्या सगळ्यांच्या सहभागातून होतील. जसं ही गोष्ट झाली आहे तो आणि जसं यापूर्वी आपण विचार करत होता की इथल्या शाळेतली मुलं सुद्धा कुठेतरी अधिकारी म्हणून असावी, निश्चितच हे आम्हालाही वाटतं की जसं मागच्या भाषणात कोणीतरी म्हणालं की इथून आम्ही अमुक एका शाळेत जायचो, मग इथून नंतर शेवग्याच्या शाळेत जायचो, नंतर औरंगाबादच्या. आमची कंपनीची परिस्थिती पण आता सध्या तशीच आहे. जेव्हा कंपनीची माणसं आम्हाला हवी असतात मग थोडं आम्ही औरंगाबादमध्ये माणसं बघतो, मग अजून थोडंसं दिल्लीला जातो, बँगलोरला जातो, नागपूरला जातो, तिथं मोठमोठ्या इन्स्टिट्यूट आहेत, तिथून काही लोक घेऊन इथे येऊन काम करतात. पण आमची अशी इच्छा आहे की आपल्यातून ती मुलं तयार व्हावी. आणि आम्ही कधीतरी भांबर्ड्या गावातून आमची 3 इंजिनियर आहेत जे आमच्या सर्कल्समध्ये काम करतायत, करमाडमधून आहेत किंवा आजूबाजूला हिवऱ्यामधून आहेत, हिवऱ्या गावचे पण सर आहेत इथे. तर हे सगळं होत राहावं आणि कंपनी आणि गाव याचं सोबतीनं काम करत राहावं हीच आमची इच्छा आहे. हे सगळं करण्यासाठी आम्हाला तुम्ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.